जवळजवळ दीडशे ते दोनशे पदाधिकाऱ्यांनी तिथे प्रवेश केलेला आहे. आता मी फक्त माझं का काम सांगते. आता पहिल्यांदा मी ताईंबरोबर काम केलेलं आहे, परंतु मी विजयाताईंच्या बरोबर असताना ताई तुमच्या बरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्यक्ष तुमचा आणि माझा हे. माझे पहिले गुरु विजयाताई शिंदे आणि सुलभाताई उबाळेंबरोबरच मी काम करत होते. मी आंबेगाव तालुक्याचा तालुका प्रमुख म्हणून काम पाहत असताना आज जसं आता त्या ताईंनी सांगितलं की ग्रामीण भागात पहिल्या छोट्या छोट्या समस्या पाहाव्या लागतात, अगदी रेशनिंग कार्डापासनं संजीव गांधी निराधार योजनेपासनं. आता माझी मुलगी डॉक्टर असल्या कारणानं आणि मी स्वतः हेल्थ इन्शुरन्स ॲडवायझर असल्या कारणानं मी पूर्ण संपूर्ण तालुक्यात प्रथम तर आरोग्याच्या सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण टोटल आंबेगावची जी ॲम्ब्युलन्सची आहे, संपूर्ण ॲम्ब्युलन्स माझ्या अंगा ह्याच्यात चालतात. पहिल्या ज्या प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स चालायच्या आणि त्या मनमानी कारभार करायच्या, त्यांच्यावर सुद्धा अंकुश आपण आता ठेवलेला आहे. आणि त्या ॲम्ब्युलन्सचाही मुद्दा मी पाठीमागे घेतला होता एस टीचा ॲक्सिडेंटच्या संदर्भात. त्याच्यानंतर त्यानंतर मी मावळ भागात अगदी आमचं आंबेगावचं वरचं पहाडदरा, पसारवाडी, माळी त्या भागापासून रांजणगावपर्यंत मी शिवसेनेचं जरी तालुका प्रमुख असताना आघाडीतले काही निर्णय मला मान्य झाले नाही आणि मी माझ्या स्वबळावर अपक्ष विधानसभा निवडणूक लढवली. एक महिला फक्त मी एक डेअरिंग केली की जेणेकरून माझ्या पाठीमागे काहीतरी महिलांनी पण परत ती स्वतः एक ताकद दाखवावी. त्याच्यातूनच काही महिलांचे जे पोलीस स्टेशनचे प्रॉब्लेम असतात, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, व्हिडिओची काही कामं असतील, मी अगदी कुणाचाही चहा न पिता स्वतः मी प्राध्यापक आहे, डॉक्युमेंटली मला सगळं येतं, कळतं. मी तर काही माहिती नसतील त्या गोष्टींची माहिती घेते, अभ्यास करते आणि तिथं महिलांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी प्रथम ज्यावेळी प्रवेश केला मला खूप पहिला चुकल्यासारखं वाटत होतं की मी कुठंतरी चुकीचं पाऊल उचललंय, परंतु मला आज इथं आल्यावर इतकं समाधान वाटलं की माझ्या मी कुठंतरी माझ्या कळपात आली, म्हणजे कुठं मी कळप चुकलेला नाहीये. आणि या महिलांसाठी मला परत काहीतरी चांगली करण्याची संधी मिळेल. आणि खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूरची बेचाळीस गावं तिकडं माझं संपूर्ण कार्य चालू आहे. आणि यामध्ये मला एक सांगायचंय फक्त, आंबेगावमध्ये मी सध्या दक्षता समितीमध्ये होते, त्या पक्षातून होते, परंतु आता मला आंबेगावमध्ये दक्षता समिती स्थापन करण्यासाठी मी आता सुरुवातीला शब्द दिला, ताईंनी मला शब्द दिला, मी तुमच्या बरोबर प्रत्यक्षाने आहे. आणि मला जर तुम्ही सर्व महिलांनी ताकद दिली तर आज आपण महिलांसाठी काही करू शकतो. आणि मी माझं फक्त थोडक्यात सांगते आणि कामं सांगत असताना माझ्याकडे काही नसताना ज्यावेळी आता त्यांनी सांगितलं संजीव गांधी निराधारचं त्यांनी कामं केली, मी पण माझ्या तालुक्यात माझ्याकडं ज्या निराधार मुलं आहेत अशा अठ्ठावीस मुली माझ्याकडे दत्तक पालकत्व मी स्वीकारलेलं आहे, त्यांचा शैक्षणिक खर्च केलेला आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सुविधांमध्ये आता मध्यंतरी आमच्या तालुक्यात जरा सर्पदंशाच्या लसी उपलब्ध नव्हत्या, तरीही मी आमच्याकडे एका पुरुषाला मन्यार जातीचा साप चावला होता आणि त्याच्या पूर्ण शरीरात विषबाधा झाली होती. त्याच्यासाठी मी पस्तीस इंजेक्शन माझ्या लेवलवर, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या लेटरवर म्हणा, ताकदीने म्हणा, जबरदस्तीने दादागिरी करून म्हणा, पस्तीस इंजेक्शन त्या माणसाला मिळून दिले. आणखी एक इंजेक्शन एक लाख रुपयाचं आहे आणि तो पण बिचारा वाचला. आणि फक्त समाजकार्य आपण करत असतो, त्यामागे आपण फळाची अपेक्षा काही ठेवलेली नाही, परंतु काही चुकीच्या गोष्टी न पटल्यामुळं आणि.
आज पुणे इथल्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये म्हणजे मी बारा मार्चला प्रवेश केला ताई, म्हणजे जेमतेम एक महिना सव्वा महिना झालेला आहे आणि एवढ्या काळामध्ये माझा सगळ्यांशी परिचय झालेला नाही. सगळ्यांना भेटावं, कामाची जी पद्धत आहे, शिवसेनेत एकोणतीस ते तीस वर्ष कामाचा अनुभव जरी असला तरी शिवसेनेचा कामाचा अनुभव हा जुना आहे आणि यासाठी आमच्या छोट्याशा मागणीवरनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या मुख्य नेत्या, राज्याच्या नेत्या मीनाताई कांबळी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती आणि आमदार डॉक्टर नीलमताई गोरे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या सचिव आणि आमदार मनीषाताई कायंदे, या दुसऱ्या आमच्या सचिव शीतलताई म्हात्रे, सभागृह ज्या नेत्या होत्या मुंबईला कृष्णा विश्वासराव, उपस्थित आमच्या सहकारी ढोणेताई गीतांजली ढोणे, आमच्या पिंपरी चिंचवडच्या संपर्क प्रमुख वैशालीताई सूर्यवंशी, उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, काही चुकलं असेल तर तेवढं समजून घ्या, अंगावर नका येऊ, कारण नवीन मी इथे नवीन आहे, माझा शब्द मी जपून का, परंतु या पक्षात नवीन असल्यामुळे एखादा शब्द चुकून जाऊ नये, जुन्या कोणाची नावं तोंडात आली तर ते होऊ शकतं. परंतु ताई, जेव्हा तुम्ही शिंदे साहेबांकडे प्रवेश केला त्यावेळेस माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्तीला वाटलं की नक्कीच चुकलेलं आहे, कारण मीनाताई ह्या ज्या आहेत त्या निस्वार्थीपणे शिवसेनेमध्ये काम करत असताना कुठल्याही पदाची कशाची अपेक्षा न करत असताना त्या जर गेल्या म्हणजे कुठंतरी पाणी मुरतंय आणि आपल्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये तिथं जावं लागणार आहे, हे त्यावेळेस मी ठरवलं. तीन वर्ष झाले, कदाचित थोडं उशीर झाला, उशीर झाल्यामुळं सिनियरिटीमध्ये आता मागे आहे असं थोडंसं वाटलं, परंतु जेव्हा मी प्रवेश केला तेव्हा आमचे मावळचे लोकप्रिय महासंसदरत्न खासदार श्रीरंगप्पा बारणे यांच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केला आणि त्यानंतर शिंदे साहेबांनी मला उपनेते पदाची जबाबदारी दिली. त्याचं कारण असं की एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मी सतत तीन चार टर्म नगरसेविका पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये होते, विरोधी पक्षनेता होते, दोनदा विधानसभेची निवडणूक लढले, अत्यंत थोड्या मतांनी त्या निवडणुकीमध्ये मला पराजय बघावा लागला, परंतु न थांबता काम केलं. पण फरक एवढाच आहे, सतत विरोधी पक्षात असताना काम केलेलं आहे, त्यामुळे आता सत्तेत आलंय असं कुठं वाटत नाहीये. म्हणजे सत्तेत आल्याची कामं कशी करायची ताई हे शिकायचंय आणि त्यामुळं कायम अग्रेसिव्हली काम केलं जातं. आल्या आल्याच पहिलं आंदोलन मंगेशकर हॉस्पिटलवरती केलं, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आणि आपण आंदोलन केलं, आपण सत्तेत आहोत, आपण आंदोलन केलं ते बरोबर केलं का चूक केलं याच्यामध्ये न जाता एका महिलेवरती अन्याय झालाय, एका महिलेचा जीव गेलेला आहे, आपण उभं राहिलं पाहिजे. कारण शिवसेनेचा वैद्यकीय मदत कक्ष हा खूप मोठा आहे आणि एकनाथ शिंदे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय मदत कक्षाचं काम करत असताना एक महिला वैद्यकीय उपचाराविना गेली तर शिंदे साहेबांवरती कोणी टीका करू नये म्हणून शिवसेनेच्या आम्ही सगळ्या पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन आम्ही ते आंदोलन केलं आणि आज त्या
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी avaj varta या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.